हॅलो फ्रेंड्स, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी किंवा पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या आपल्या संस्थेतील विद्यार्थ्यांसाठी आज एक ऑक्टोबरपासून आपण डेली टेस्ट सिरीज सुरू करतो आहे. डेली शंभर मार्काची टेस्ट आज आपली होणार आहे. आजपर्यंत मागील तीन महिने जवळपास दर गुरुवारी आणि दर रविवारी आपण शंभर मार्काची टेस्ट घेणार होतो घेत होतो. मात्र येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये किंवा दिवाळी झाल्यानंतर पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यता असल्याने आपण त्याची पूर्वतयारी या महिन्यापासूनच सुरुवात करतो आहे. दररोज एक शंभर मार्काचा तुमचा पेपर होईल. त्यामध्ये आपण पी वाय क्यू प्लस सराव, म्हणजे पी वाय क्यू म्हणजेच मागील दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या प्रश्नपत्रिका आपण तुमच्याकडून सोडवून घेणार आहोत. आता त्या प्रश्नपत्रिका सोडवून घेताना एक काळजी आपण अशी घेतोय की त्या प्रश्नपत्रिकांच्यामध्ये करंट अफेअर्स जे असते ते पाठीमागच्या वर्षीचं असतं आहे. म्हणजे साधारणपणे ते चोवीसमध्ये झालेले पेपर असल्यामुळे ते कदाचित तेवीस चोवीसचं असते. तर ते करंटचे प्रश्न सगळे आपण रिमूव्ह केलेले आहेत, काढून टाकलेले आहेत आणि त्याच्या जागी आपण सामान्य ज्ञानचे प्रश्न ॲड केलेले आहेत. म्हणजे जो पेपर होणार आहे तुमचा तो पूर्णपणे तुम्हाला नवीन फ्रेश सरावाचा पेपरच असा वाटणार आहे, पण त्याची लेवल तुम्हाला कळणार आहे. कारण का मागच्या वर्षी झालेल्या पेपरच्या अनुषंगाने जर आपण तयारी केली तर ह्या वर्षी साधारणपणे कसे प्रश्न येऊ शकतात, कसे पेपर होऊ शकतात, ह्याची एक लेवल किंवा ह्याची एक डेप्थ आपल्याला कळते. त्यानुसार आपण पी वाय क्यू सिरीजमध्ये त्या गोष्टी करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपल्या सराव चाचण्या, सराव म्हणजे जो काय आपल्या संस्थेचा पेपर असतो त्याच्यामध्ये शंभर प्रश्न आहेत. जो नियम आहे शासनाचा त्या नियमानुसार पंचवीस प्रश्न गणित, पंचवीस प्रश्न बुद्धिमत्ता, पंचवीस मराठी व्याकरण आणि पंचवीस सामान्य ज्ञान असे शंभर प्रश्न हे सरावाचे असणार आहेत. अशा पद्धतीनं आपण एक दिवस पी वाय क्यू आणि एक दिवस सराव पेपर अशा पद्धतीनं आपण आजपासून टेस्ट सिरीज सुरू करतोय. जे आपल्या संस्थेचे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आजपासून बरोबर एक वाजता आपल्या मुख्य प्रशासकीय इमारतीमधील जे लेक्चर हॉल आहे त्या लेक्चर हॉलमध्ये टेस्टसाठी उप उपस्थित राहायचं आहे. आपल्या नवीन इमारतीमध्ये दोन्ही लेक्चर हॉलमध्ये लेक्चर चालू आहेत. एका लेक्चर हॉलमध्ये प्रहार बॅच म्हणजेच एम पी एस सी आणि सरळ सेवा भरतीची प्रहार प्रहार बॅच आहे, त्या बॅचचे लेक्चर सुरू आहेत. आणि दुसऱ्या लेक्चर हॉलमध्ये जिथं आपण रविवारी टेस्ट घेतो आहे त्या हॉलमध्ये पोलीस भरतीचे रेग्युलर बॅचचे लेक्चर सुरू आहेत. त्यामुळं आपल्या मुख्य इमारतीमध्ये जे दोन लेक्चर हॉल आहेत त्या दोन लेक्चर हॉलमध्ये तुमच्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. जे विद्यार्थी म दररोज आपल्या अभ्यासिकेमध्ये येतात त्या विद्यार्थ्यांनी बरोबर एक वाजता टेस्टला उपस्थित राहायचं आहे. जे विद्यार्थी आता बॅचला आहेत त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, तर बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी आपण वेगळा प्रोग्राम सुरू करतोय. फक्त तुमचा सिलेबस होऊ दे. सिलेबस एक पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत सिलेबस गेल्यानंतर सगळ्या विषयांचा गणित सुरू आहे, मराठी व्याकरण सुरू आहे. आपण पाठीमागच्या आठवड्यामध्ये जी एसचे पण लेक्चर सुरू केलेले आहेत. बुद्धिमत्ता अजून चालू केलेलं नाही आहे. सर्व विषयांची जवळपास साठ टक्के सिलेबस झाल्यानंतर आपण तुमच्याही सराव चाचण्या घेणार आहोत. काळजी करायचं काहीही कारण नाही. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपण टेस्ट द्यायच्या असतात. अभ्यासक्रम पूर्ण व्हायच्या आधी टेस्ट द्यायच्या नाही आहेत. मी चांगल्या पद्धतीनं प्रोग्राम राबवतो आहे. फक्त तुम्ही लेक्चर्स कंप्लीट करा आणि लेक्चर्स कंप्लीट केल्यानंतर आपण सराव चाचण्या तुमच्या सुरू करणार आहोत. आजची टेस्ट होणार आहे मागील वर्षी जी मुलं काही मार्काने सिलेक्शन झाली नाही आहेत त्या मुलांसाठी आहे, किंवा ज्या मुलांचा अभ्यासक्रम पूर्ण झाला आणि ती मुलं अभ्यास करतायत, सेल्फ स्टडी करतायत, लायब्ररीमध्ये येतात त्या मुलांसाठी आहे. आजपासून होणारी टेस्ट त्यांच्यासाठी आहे. तर आज बरोबर एक वाजता पेपर सुरू होईल. एकच्या आधी पंधरा मिनटं तुम्ही किमान उपस्थित राहणं अनिवार्य आहे. Thank you. भेटूया बरोबर एक वाजता.